Beed जिल्ह्यातल्या गुन्हेगारीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण ताजं असतानाच आमदार सुरेश धस यांच्या जवळचा कार्यकर्ता असलेला satish bhosale म्हणजे खोक्या याचे व्हिडिओ व्हायरल झाले. या व्हिडिओमध्ये भोसले मारहाण करत असल्याचं दिसलं. गेल्या सहा दिवसापासून हा भोसले म्हणजे खोक्या फरार होता. आज पोलिसांनी प्रयागराजमधून त्याला अटक केली. गेल्या सहा दिवसांपासून Beed पोलीस satish bhosaleच्या मागावर होते, पण तो गुंगारा देत होता. पोलिसांनी खोक्या वापरत असलेला मोबाईल नंबर ट्रेस केला. तिथून तो विमानानं पळून जाण्याच्या तयारीत होता, पण त्याआधीच बीडचे पोलीस अधीक्षक आणि प्रयागराजचे पोलीस अधीक्षक यांच्या मदतीने satish bhosale म्हणजे खोक्याला प्रयागराज विमानतळावरून अटक केली गेली. याबद्दल माहिती देताना बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत म्हणाले की सहा दिवसांपूर्वी खोक्या भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून तो फरार होता, त्यामुळे पोलीस त्याचा शोध घेत होतेच. प्रयागराज इथे त्याचं शेवटचं लोकेशन असल्याचं आम्हाला कळलं, त्यामुळे त्या दिशेने आम्ही तपास सुरू केला. याकरता उत्तर प्रदेश पोलिसांची मदत घेतली. Beed आणि उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत खोक्या भोसलेला प्रयागराज इथून अटक केली आहे. खोक्या भोसलेला परराज्यातून अटक करण्यात आली आहे, त्यामुळे त्याला तात्काळ महाराष्ट्रात आणता येणार नाही. या प्रक्रियेविषयी नवनीत कावत म्हणाले की खोक्या भोसलेला दुसऱ्या राज्यात अटक केल्याने तिथल्या स्थानिक कोर्टाकडून ट्रान्झिट रिमांड घ्यावी लागेल. ट्रान्झिट रिमांड घेतल्यानंतर रस्तेमार्गे किंवा हवाई मार्गे जो मार्ग कमी वेळेत पोहोचेल अशा मार्गाने त्याला बीडमध्ये आणलं जाईल. उद्या किंवा परवा तो महाराष्ट्रात येईल, त्यानंतर त्याची चौकशी केली जाईल असं कावत म्हणाले. satish bhosale म्हणजे खोक्या याचे मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बीडच्या गुन्हेगारीची चर्चा पुन्हा एकदा राज्यभर सुरू झाली. satish bhosale या तरुणाने कैलास वाघ या व्यक्तीला मारहाण केल्याचे समोर आलं. satish bhosale हा भाजप आमदार suresh dhas यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचा आरोप केला गेला. त्यांनी यात तथ्य असल्याचं मान्यही केलं. त्यानंतर काल भोसले याने काही वृत्तवाहिनींना प्रतिक्रिया दिली होती. यावरून विधिमंडळात satish bhosale माध्यमांना सापडतो पण पोलिसांना का सापडत नाही असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर आज प्रयागराजमधून satish भोसलेला म्हणजे खोक्याला अटक केली गेली आहे. या संदर्भातल्या पुढच्या अपडेट्स आमच्यापर्यंत येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत त्या अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.